नमस्कार, मी नेहारेखा मोरेश्वर धोबे, Sanskar Dnyanpeeth Samudrapur येथील वर्ग 9वीचे विद्यार्थी. मित्रांनो, मी शिवाजी कोण होता हे पुस्तक वाचलं आहे. या पुस्तकाचे लेखक गोविंद पानसरे. गोविंद पानसरेंनी शिवाजी कोण होता या पुस्तकामध्ये खरा शिवाजी कसा होता, त्याचे विचार कसे होते, त्याचा दृष्टिकोन कसा होता, या सर्व गोष्टींचा उल्लेख केला आहे. मित्रांनो, एकदा विषय होता छत्रपती शिवाजी महाराज, या विषयावरती बोलायचं होतं आणि एका प्राध्यापिकाने या पुस्तकाचा सारांश तिथे मांडला आणि तिने हा सारांश मांडल्यामुळे तिला अटक झाली. मग असं काय गोविंद पानसरे यांनी या पुस्तकात लिहिलंय ते जाणून घेऊया. आपण छत्रपती शिवाजी महाराजांबद्दलच्या कथा, कादंबऱ्या, कविता सर्व ऐकलं आहे. त्या सर्वांमध्ये सर्व ऐकल्यानंतर आपल्याला कळलं की छत्रपती शिवाजी महाराज हे खूप लोकप्रिय राजे होते. तर ते लोकप्रिय का झाले या प्रश्नाचं उत्तर गोविंद पानसरे यांनी या पुस्तकात दिलंय. आज आपण लोकशाहीच्या काळात जगतोय आणि या लोकशाहीच्या काळात सरंजामशाहीचे आणि राजेशाही जे आपण मोडून काढली, त्या सरंजामशाहीच्या एका राजाचा उदो उदो का व्हावा? तर या राजाचा उदो उदो आता होतोय या मागचं कारण म्हणजे असं की त्या राजात काहीतरी वेगळेपणा आहे आणि तो वेगळेपण गोविंद पानसरे यांनी या पुस्तकात मांडलाय. धन्यवाद.